आलिंगन देता खानाला, आलिंगन देता खानाला, खानाला आनंद बघा झाला. महाराजांची उंची म्हणजेच महाराजांची मान खानाच्या छातीजवळ आली होती. आलिंगन देताच खानाने शिवाजीला असं पाहिलं, बगलं तर दाबलं शिवाजीला, बगलं तर दाबलं शिवाजीला. खानानं काय केलं? कपटाचा डाव बघा केला. बगलतून काढून कट्यारीला शिवाजीवर वार जेव्हा केला, कर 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 आवाज करत ती कट्यार चाललेली आहे. अंगामध्ये चिलखत असल्यामुळं तिचा काय उपयोग झाला नाही. शिवाजी राजांच्या लक्षात आलं, खानाने आपल्याशी दगा केला, आपल्यावर कटारीचा वार केला. मग ज्यांनी आपल्यावर वार केला त्याच्यावर वार केलाच पाहिजे. अनिशाच खानाचा कोतळा पुढे आला होता. खानाचा कोतळा महाराजांच्या समोर आला होता. आस्तनीतून बिचवा काढीला, आस्तनीतून बिचवा काढीला, दात खाऊन कोतळ्यात सारीला. वाघनख होती जोडीला, खानाचा कोतळा फाडला, कोतळा फाडला.